नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven round infotainment मध्ये स्वागत करतो. सर्वसामान्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडातर्फे विविध हाऊसिंग प्रोजेक्ट्स अंतर्गत फोर सेव्हन्टी एट फ्लॅटच्या विक्रीसाठी लॉटरीची ऑनलाईन अर्ज नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या मुंबईतील mhada मुख्यालयातून गो लाईव्ह कार्यक्रमाअंतर्गत या प्रक्रियेचा शुभारंभ करण्यात आला आहे. ही लॉटरी वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत आयोजित करण्यात आली आहे. या लॉटरीची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आणि ट्रान्सपरंट असेल असं देखील सांगितलं जात आहे. नागरिकांना हे पण सांगितलं जात आहे की कोणत्याही मिडलमन, एजंट किंवा मध्यस्थाच्या मदतीशिवाय थेट म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा ऑफिशियल ऍपद्वारे अर्ज करावा. म्हाडाने विकसित केलेली प्रणाली अत्यंत सोपी, युजर फ्रेंडली आणि सेफ आहे. त्यामुळे फसवणुकीची शक्यता किंवा फ्रॉड होण्याची चिंता अजिबात नाही. nashik mhada मंडळातर्फे nashik शहर परिसरातील हे फ्लॅट्स अर्जदारांसाठी उपलब्ध आहे.
ही घरं पंधरा लाख.
ते सत्तावीस लाख रुपयांमध्ये उपलब्ध होणार आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणीची सुरुवात ऑलरेडी झाली आहे. nashik मंडळाची ही या वर्षातील तिसरी लॉटरी असून यापूर्वी थ्री सेव्हन्टी नाईन फ्लॅट्स, एकशे पाच शॉप्स आणि बत्तीस भूखंडांचे यशस्वी वितरण मंडळाने केलं आहे. दरम्यान या लॉटरीमध्ये गंगापूर शिवार येथे पन्नास घरं, देवळाली शिवार येथे बावीस घरं, पाथर्डी शिवार इकडे सिक्स्टी फोर फ्लॅट्स, म्हसरूळ शिवार इकडे एकशे शहाण्णव घरं, nashik शिवार चौदा घरं आणि आगर टाकळी शिवार एकशे बत्तीस घरं. अशा प्रकारे या प्रमुख ठिकाणी अल्प उत्पन्न गटातील अर्जदारांसाठी फ्लॅट्स उपलब्ध आहेत. पण लक्षात ठेवा, इच्छुक अर्जदारांनी कोणत्याही एजंट किंवा सल्लागाराकडून अर्ज न करता म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच म्हणजेच वेबसाईट वरून अर्ज करावा. आणि तुमचं स्वप्नातलं घर तुम्हाला मिळालं की मला चहा प्यायला जरूर बोला, विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.